रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं Baliraja यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मागील 4 वर्षाचा 2020, 21, 22, 23 या मागच्या 4 वर्षाचा पीक विमा वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना या 4 वर्षाच्या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, शेतकरी संख्या किती आहेत आणि किती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मागच्या 4 वर्षाच्या पीक विम्याचं वाटप सुरू आहे, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना निधीची मोठी घोषणा करण्यात येत आहे, कारण की आता जवळ आपल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या असल्यामुळं सरकार मोठमोठाले शेतकरी बांधवांसाठी निर्णय घेत आहे. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून मागच्या 4 वर्षाचा 2020, 2021, 2022, 2023 या मागच्या 4 वर्षाच्या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर खरीप हंगाम 2020, 2021, 2022, 2023 असे मागच्या 4 वर्षाचा पीक विम्याचं वाटप राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे आणि 15 ऑगस्टपर्यंत ते वाटप पूर्णसुद्धा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना खरीप हंगाम 2020मध्ये, 21मध्ये, 22मध्ये, 23मध्ये 25% कोणाला विमा मिळालेला असेल किंवा कोण्या शेतकरी बांधवांना 75% मिळाला असेल, तर 25% असेल त्यांना मिळालेला असेल त्यांना 75% विमा मिळणार आणि 75% मिळालेला असलेला उर्वरित शेतकरी बांधवांना 25% मिळणार. तर शेतकरी बांधवांना या विम्याचं वाटप राज्य सरकारच्या माध्यमातून चालू करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण मागच्या 4 वर्षामध्ये कोणत्या बँकेचं खातं दिलं होतं विम्यासाठी, तर ते आपण जाऊन चेक करू शकता, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून विमा जमा होण्या सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, सरकार मोठमोठाले निर्णय घेत आहे, कारण की राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळं मागच्या 4 वर्षाचा पीक विमा वाटप सुरू झाला आहे. तर शेतकरी बांधवांनो, ते जिल्हे कोणते आहेत आपण पाहूया. 34 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2020, 2021, 2022, 2023, 2023पर्यंत मागच्या 4 वर्षाच्या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर पहिला जिल्हा आहे अकोला, अमरावती, अहमदनगर, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, पुणे, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, ठाणे, पालघर, जालना, नांदेड, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, भंडारा, वाशिम, यवतमाळ. तर शेतकरी बांधवांनो, या 34 जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा मागच्या 4 वर्षाचा पीक विमा वाटप सुरू केलेला आहे. तर 2023चा विचार केला तर 2023मध्ये 7,150 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप राज्य सरकारच्या माध्यमातून चालू आहे. तर दिवाळीपूर्वी 4,000 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप सुरू झालं होतं. तर आता उर्वरित 3,000 कोटी रुपयाचं वाटप राज्य सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा नव्याने चालू आहे. तसंच मागच्या 4 वर्षाच्या पीक विम्याचं वाटपसुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण मागच्या 4 वर्षामध्ये कोणत्या बँकेचं अकाउंट दिलं होतं, म्हणजे 2020मध्ये कोणत्या बँकेचा अकाउंट दिलं होतं विमा भरायला, 20, 21मध्ये, 22मध्ये, 23मध्ये, तर आपण मागच्या 4 वर्षातील बँक खाते चेक करू शकता, कारण की विमा जमा होण्यास सुरुवात झाली. तर हेक्टरी 10,000, 20,000, 30,000, 40,000 अशापर्यंत, म्हणजे 25% असेल तर तिथं 5-6 हजार रुपये आणि 75% असेल तिथं 40 ते 50 हजार रुपये, म्हणजे हेक्टरी विमा जमा होण्यास सुरुवात झाली. तर शेतकरी बांधवांनो, 25% मिळाला असेल त्यांना 75% मिळणार, ज्यांना 25% 75% मिळाला असेल त्यांना 25% मिळणार. असा मागच्या 4 वर्षाचा 2020, 21, 22, 23 मागच्या 4 वर्षाचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली आणि 15 ऑगस्टपर्यंत विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप पूर्ण होणार आहे, असे जाहीर आवाहन राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सांगितण्यात आलेलं आहे. कारण की राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत आणि सप्टेंबर महिन्यामध्ये राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितासुद्धा लागणार आहे. त्यामुळं सरकारला 15 ऑगस्टपर्यंत सर्व पीक विमा वाटप करायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपले बँक खाते चेक करू शकता, विमा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम 2020, 2021, 2022, 2023 मधील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी, कारण की मागच्या 4 वर्षाचा पीक विमा जमा होत आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम 2020, 21, 22, 23 मधील पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.